माणसाचं नाव बाप आहे पोरी, त्या देव माणसाचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते आहो सावरा की स्वतःला, तेव्हा आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून, आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून जो आईचा खांदा ओला करतो त्याचं नाव बाप आहे. बघ पोरी, ए पोरी, तुझी जुनी ओढणी काढतो, त्या जुन्या ओढणीनं आपलं डोळं पुसतो, ती जुनी ओढणी उशाला घेऊन किमान एक महिना लहान पोरासारखा रात्रभर जो हंबरडा फोडतो त्याचं नाव बाप आहे. बघ पोरी. मग आता हात जोडून पोरानो, एकच शेवटचा प्रश्न आणि मी इथं थांबतो. मलाही कळतंय तुम्हाला घरी जायचं आहे, पण ए पोरी, एकच शेवटचा प्रश्न. ए ए मग अशा बापाला तू मान खाली घालायला लावणार आहेस का पोरे? ए पोरे, अशा बापाला मान खाली घालायला लावणार आहेस का? जो बाप तुझ्यासाठी नागडा राहिला, जो बाप तुझ्यासाठी उघडा राहिला, जो बाप तुझ्यासाठी उपाशी राहिला, पण साला तुला अन्न भरवला, अशा बापाला तू मान खाली घालायला लावणार आहेस का पोरा? ए तुझा बाप पोलीस स्टेशनला उभा असतो बघ, ए नालायक हरामखोर. ए या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोण तर 2 महिन्यासाठी तुझ्या आयुष्यामध्ये येतो, कोण तर 2 वर्षासाठी तुझ्या आयुष्यामध्ये येतो, आणि 20 वर्ष ज्या बापाने तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं त्या बापाच्या तोंडावर थुक करून थुकून घर सोडून निघून जाताना तुला लाज वाटत नाही का ग पोरी? तुझा बाप पोलीस स्टेशनला असा उभा असतो बघ, आणि जिथं उभा असतो तिथली जमीन अशी अश्रू.
बापाची किंमत त्या पोराला विचारा, जे पोरग इयत्ता पहिलीपासून 12वी पर्यंत कधीच सहलीला नाही गेलं, ज्या पोराच्या गालावरून बापाचा कधीच हात फिरला नाही, समाजामध्ये कोणी त्या पोराला मारलं तर त्या पोराला वाटतं मी रडत कोणाकडे जावं, मला बाप पण नाही आणि माझ्या आईचं तर काहीच चालत नाही. जीव घुसमटलेलं ते पोरग जेव्हा आयुष्य जगत असतं त्या पोराला विचारा, ए बापाला कधी बघायचं हे मी अखंड महाराष्ट्रालाच नाही तर भारताला सांगितलंय. बाप शाळेमध्ये तुझी फी भरायला येतो तेव्हा बापाला बघू नकोस हरामखोर. एखादी वस्तू तुला घेऊन येतो तेव्हा बापाला बघू नकोस. रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठ आणि जिथं बाप झोपलाय तिथं जा आणि त्या अंधारात रात्रीच्या 2 वाजता बापाला बघ. बापाच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेले असते, पण साला तुझ्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो, त्याचं नाव बाप आहे. साला त्याचं नाव बाप आहे, त्याचं नाव बाप आहे. ए रस्त्यानं चालताना जर स्वतःच्या पायातलं चप्पल तुटलं तर चांभाराकडे जाऊन टाक टाकतो पोरी, पण शाळेला जाताना तुझ्या पायातलं चप्पल तुटलं तर 12 वाजेपर्यंत नवीन चप्पल घेतो आणि शाळेत येतो आणि वर्गातून तुला बाहेर बोलवतो, दीदी सकाळी चप्पल तुझं तुटलं होतं ना ते दे इकडे आणि ही नवीन चप्पल घाल. साला त्याचं नाव बाप आहे पोरी,
त्याचं नाव बाप आहे बघ. ए, आज परिवर्तन झालं पाहिजे या इथं या क्षणाला. कोणतीच पोरगी आपल्या आई बापाच्या तोंडावर थुकून जाणार नाही बाग. कोणतीच पोरगी आपल्या आई बापाच्या तोंडावर थुकून जाणार नाही. ए ऐक, ए बघ, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इंग्लंडमध्ये शिकत होते. एका मिनिटात ऐका, 10 मिनिटात व्याख्यान संपवतो, पण सांगणं काळाची गरज आहे. हे बघ, इंग्लंडमधून बाबासाहेबांनी MSc केलं, DSc केलं आणि बार ॲट लॉ, तीन पदव्या बाबासाहेबांनी घेतल्या, तीन पदव्या इंग्लंडमधून. आणि या तीन पदव्यांचा कालावधी होता 8 वर्षाचा. म्हणजे 8 वर्ष अभ्यास केल्यानंतर या तीन पदव्या मिळत होत्या. पण बाबासाहेबांनी 24 तासापैकी 18 तासाचा अधिष्ठान मांडून एक पावाचा तुकडा आणि 4-5 लिटर पाण्यावरती 8 वर्षाचा अभ्यासक्रम फक्त आणि फक्त 2 वर्ष आणि 3 महिन्यात पूर्ण केला. बघ, 8 वर्षाचा अभ्यासक्रम 2 वर्ष आणि 3 महिन्यात पूर्ण केला. ए, तुम्ही म्हणाल बाबासाहेब खूप हुशार होते म्हणून पूर्ण केला. नाही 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 नाही. बाबासाहेब सांगतात, इयत्ता पहिलीपासून BA पर्यंत मला कधीच फर्स्ट क्लास मिळाला नाही, सेकंड क्लास मिळाला नाही, मी सामान्य मुलासारखा पास होत गेलो. पण 8 वर्षाचा अभ्यासक्रम मी 2 वर्ष आणि 3 महिन्यात पूर्ण केला. कारण
जेव्हा जेव्हा मी पुस्तकाचं पान उघडत होतो, त्या पुस्तकाच्या पानावरची वाक्य मला नंतर दिसत होती. त्या पुस्तकाच्या पानावर अगोदर मला माझा बाप दिसत होता. बाप.
ए, जो बाप रात्रीच्या 2 वाजेपर्यंत माझ्यासाठी जागा राहायचा आणि रात्रीच्या 2 वाजता मला अभ्यासाला बसवायचा. बापाला जर कधी एखादं पुस्तक मी मागितलं, बापाला जर कधी एखादं पुस्तक मी मागितलं तर बापाच्या खिशामध्ये एक आणा सुद्धा नसायचा. तरी सुद्धा मित्रांच्याकडे भीक मागून, माझ्या बहिणींचे दागिने गहाण ठेवून माझा बाप मी मागितलेलं पुस्तक मला आणून द्यायचा. ए, तो बाप मला दिसत होता. मृत्यूच्या दारात माझा संभाजी राजा उभा होता. औरंगजेब म्हणतो, "संभा, हम तुम्हारी जान बख्श देंगे, हमें चाहिए सिर्फ तेरे पिताजी का स्वराज्य, वो हमारे चरणों में रख, वो हमारे चरणों में रख, ए ए, वो हमारे चरणों में रख, वो हमारे चरणों में रख." ए, त्यावेळेला संभाजी राजे म्हणतात, या देहाचे तुकडे झाले तरी चालतील, या देहाचे तुकडे झाले तरी चालतील, पण हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही. स्वतःचे जिवंत डोळे काढून घेतले, पण हा शिवपुत्र झुकला नाही. कारण संभाजी राजांना कळाला होता त्यांचा बाप छत्रपती शिवाजी राजा हे मृत्यूच्या दारात सुद्धा आपला स्वाभिमान कधी विकायचा नसतो, हे संभाजी राजे शिकले होते. हे पोरीनो, ए, 5च मिनिटात व्याख्यान संपवतो, पण पोरीनो, तुम्हाला तुमचा बाप कळाला आहे का? ए पोरी, 20 वर्ष तळहाताच्या फोडासारखं तुला बापानं जपलंय बघ. ए, 20 वर्ष तळहाताच्या फोडासारखं तुला बापानं जपलंय बघ. आणि 20 वर्षानंतर जेव्हा तुझं लग्न ठरतं ना पोरी, हे तेव्हा सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो बघ. सगळ्या घरामध्ये आनंदी आनंद असतो बाप. पण रात्रीच्या अंधारामध्ये, रात्रीच्या अंधारामध्ये ए पोरी, 20 वर्ष तळ हाताच्या फोडासारखं बापानं तुला जपलंय बघ, 20 वर्ष. आणि 20 वर्षानंतर ज्या वेळेला पोरी तुझं लग्न ठरतं ना, हे ऐक, त्यावेळेला सगळ्या घरात आनंदी आनंद असतो बघ. त्यावेळेला सगळ्या घरात आनंदी आनंद असतो बघ. हे बघ, चांगलं घराणं मिळालं, चांगलं घराणं मिळालं, जावई चांगला मिळाला, पाहुणे पै चांगले मिळाले, हे सगळ्या घरात आनंदी आनंद असतो. पण रात्रीच्या अंधारात तुझा बाप फक्त झुरत असतो बघ, तुझा बाप झुरत असतो. कारण बापाला कळतं बघ, हे 20 वर्ष, 20 वर्षाच्या पाखराला मी तळ हाताच्या फोडासारखं जपलेलं आहे, ते पाखरू अचानक अचानक आता उडून जाणार आहे. बापाला फक्त कळतं बघ, तुझी लग्नपत्रिका छापून येते बघ पोरी, हे पोरी, तुझी लग्नपत्रिका छापून येते, तुझी लग्नपत्रिका छापून येते. आणि पाहुण्या पायांना लग्नपत्रिका हसत हसत तुझा बाप देत असतो बघ. सगळ्यात पुढे तुझा बाप असतो बघ. यायचं रे माझ्या पोरगीच्या लग्नाला यायचं, यायचं माझ्या पोरगीच्या लग्नाला यायचं, ए माझ्या पोरगीच्या लग्नाला यायचं, सगळ्यांनी यायचं, सहकुटुंब सहपरिवार यायचं रे, यायचं यायचं. ए ए हसत हसत लग्न पत्रिका देतो बघ, हसत हसत लग्न पत्रिका देतो. आणि लग्न पत्रिका दिल्यानंतर जसा पाठमोरा होतो, हंबरडा फोडत घराकडे पळत येतो बघ. कारण बापाला कळतं, त्या लग्नपत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते बघ, त्या लग्नपत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते.
ए या तारखेला, या तारखेला, या वेळेला तुझी पोरगी तुला कायमची सोडून निघून जाणार. 12:30चं तांदूळ असतं बघ, नवऱ्या बरोबर नटून थटून लग्नाच्या भावल्यावर तू उभी असतेस बघ. वाजंत्री वाजवत असतात, मंगलाष्टका चाललेले असतात बघ. आणि मंगलाष्टका संपल्या संपल्या प्रत्येक जण तुला आशीर्वाद द्यायला लग्नाच्या भावल्यावरती येतो बघ. प्रत्येक जण तुला आशीर्वाद देत असतो, तू आशीर्वाद घेत असतेस, प्रत्येक जण आशीर्वाद देत असतो. आणि त्या लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत असतात. प्रत्येकानं ऐका रे, आयुष्यातला फक्त अर्धा तास द्या. तुम्हाला बाप समजावून सांगतो बघ पोरी, ए या मंडपामध्ये तुझा बाप लपलाय बघ, या मंडपाच्या प्रत्येक खांबामध्ये तुझा बाप लपलाय बघ. ए पोरी, हे बघ, ए पोरी, त्या लग्न मंडपामध्ये जेवणाच्या पंक्ती उठत असतात बघ, आणि तिथं तुझा बाप हसत हसत फिरत असतो बघ. ए जेवायचं रे, प्रत्येकानं जेवायचं, प्रत्येकानं जेवायचं, प्रत्येकानं जेवायचं, ए प्रत्येकानं जेवायचं, पोट भरून जेवायचं. चला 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 चला, आनंदानं तुझा बाप वाढत असतो बघ, तुझा बाप प्रत्येकाला वाढत असतो बघ. ए आणि बघता बघता 3 वाजतात पोरी, आणि सगळा लग्न मंडप मोकळा होतो. ए बघता बघता 3 वाजतात, सगळा लग्न मंडप मोकळा होतो. आणि लग्नाच्या बाहुल्यावरून जशी तू नवऱ्याचा हात धरून खाली येतेस, तुझ्यासाठी त्या लग्न मंडपात पहिला हंबरडा तुझी आई फोडते बघ. जोरात हंबरडा फोडते, तुझ्या गळ्यात पडते. पोरी घरी कसं जाऊ का आता? ए घरी कसं जाऊ का? ए आता परक्यासारखं एका कोपऱ्यात उभं राहायचं आणि 20 वर्षाच्या बापानं तुला जपलं, तुला आता आम्ही परक्यासारखं बघत बसायचं, तू आमच्या डोळ्यासमोर कायमची निघून जाणार. पोरी आज घरच्या भिंती खायला उठतील की का पोरी? आज घरात कसं जाऊ ग? कोणाला सांगू दीदी मला स्वयंपाकात मदत कर? कोणाला सांगू तुझा बाप माझ्या बरोबर भांडण करून सकाळी घराच्या बाहेर गेलाय, भांडण करून गेला की काही खात नाही, त्याला बोलव ग, त्याला काहीतरी खायला घालू दे. आता कोणाला सांगू ग? कोणाला सांगू भावाचा अभ्यास घे. ए या घरातून या खोलीतून त्या खोलीत, त्या खोलीतून या खोलीत, आई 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 करत माझ्या मागं फिरणार पाखरू आज मला दिसायचं नाही, कसं जाऊ ग? अरे आई तुझा हंबरडा फोडत असते, तू सुद्धा हंबरडा फोडतेस, आईच्या गळ्यात पडतेस. आणि इतक्यात सातवीचा भाऊ तुला म्हणतो दीदी परत कधी येणार ग? आणि याचं उत्तर तुझ्याकडे नसतं बघ, याचं उत्तर तुझ्याकडे नसतं. आणि तू आईच्या गळ्यात पडून रडतेस, आई गप्प बसके. आणि इतक्यात तुझा दहावीचा भाऊ तुला म्हणतो दीदी परत कधी येणार? आणि तू मात्र मग हंबरडा फोडतेस. आता मला घर सोडताना आई आणि बाप कळाला, तू नको त्रास देऊ आई बापाला. ए तुझी आजी रडते, तुझ्या मावशी रडते, तुझ्या मैत्रिणी रडतात, उरले सुरलेला लग्न मंडप सगळा रडत असतो. आणि त्या लग्न मंडपात तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. त्या लग्न मंडपात तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. तुझा बाप मात्र हसत हसत फिरत असतो. ए पळत पळत तिथं येतो, पळत पळत तिथं येतो, सगळ्यांना ओरडतो, का रडताय रे? कोणी रडायचं नाही, चला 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 चला, कोणी रडायचं नाही, कोणी रडायचं नाही. तुझा हात धरतो, तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो. लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, माझ्या पोरगीचं नवीन आयुष्य आहे, तिला हसत पाठवा म्हणून तुम्हा दोघांना तिथपर्यंत घेऊन येतो. त्या गाडीचा दरवाजा स्वतःच्या हाताने उघडतो, दोघांना गाडीत बसवतो, दरवाजा लावतो आणि हसत हसत तुला म्हणतो जा पोरी जा, चल.
तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे, लहानपणापासून मला बंधनात ठेवलं, हे का केलंस, ते का केलंस, असं का केलंस, तसं का केलंस. आणि आज तर माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. सगळा मंडप रडला, माझा बाप नाही रडला. ए पोरी चोक, पोरी, पोरी चोक, तुला अर्धा सिनेमा माहिती आहे, पुढचा सिनेमा तू कधीच बघितला नाहीस आयुष्यात. मी तुला सांगतो बघ पुढचा सिनेमा. ए पोरी, तुझा बाप रडला ग, तुझा बाप रडला, पण तो तुला फक्त दिसला नाही. कधी रडला तेवढं सांगतो, मी तर थांबतो बघ. हे बघ पोरी, जशी तुझी गाडी निघून जाते ना, ए त्या लग्न मंडपात तुझा बाप परत येतो बघ. त्या लग्न मंडपात तुझा बाप परत येतो. लग्न मंडपवाल्याला बोलवतो, इकडे ये रे बाबा, तुझं किती पैसे आजच घे, तुझं किती पैसे आजच घे, हे उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए जेवणवाल्या, तुझं किती पैसे रे आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए बस्तवाल्या, ही घे रे तुझं सगळं पैसे घे. माझी पोरगी चांगली नटली होती तू दिलेल्या कपड्यात. ए बाबा, ए वाजंत्री, 500 रुपये जास्त रे, लय भारी वाजवला तुम्ही माझी पोरगी जाताना. ए पोरी, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो पोरी. ए त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो आणि संध्याकाळी 9 वाजता पळत पळत घरी जातो. घरातलं तुझ्या वस्तूंचं कपाट उघडतो आणि तुझ्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरूण आणि उशी ओली करतो त्या देव माणसाचं नाव बाप आहे पोरी. त्या देव माणसाचं नाव बाप आहे. तुझी आई म्हणते अहो सावरा की स्वतःला, तेव्हा आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून, आईच्या खांद्यावर डोकं आपटून आपटून जो आईचा खांदा ओला करतो त्याचं नाव बाप आहे. बघ पोरी, ए पोरी, तुझी जुनी ओढणी काढतो, त्या जुन्या ओढणीनं आपलं डोळं पुसतो, ती जुनी ओढणी उशाला घेऊन किमान एक महिना लहान पोरासारखा रात्रभर जो हंबरडा फोडतो त्याचं नाव बाप आहे. बघ पोरी. मग आता हात जोडून पोरानो, एकच शेवटचा प्रश्न आणि मी इथं थांबतो. मलाही कळतंय तुम्हाला घरी जायचं आहे, पण ए पोरी, एकच शेवटचा प्रश्न. ए ए मग अशा बापाला तू मान खाली घालायला लावणार आहेस का पोरे? ए पोरे, अशा बापाला मान खाली घालायला लावणार आहेस का? जो बाप तुझ्यासाठी नागडा राहिला, जो बाप तुझ्यासाठी उघडा राहिला, जो बाप तुझ्यासाठी उपाशी राहिला, पण साला तुला अन्न भरवला, अशा बापाला, अशा बापाला तो मान खाली घालायला लावणार आहेस का पोरा? ए तुझा बाप पोलीस स्टेशनला उभा असतो बघ, नालायक हरामखोर. ए या सोशल मीडियाच्या माध्यमातून कोण तर 2 महिन्यासाठी तुझ्या आयुष्यामध्ये येतो, कोण तर 2 वर्षासाठी तुझ्या आयुष्यामध्ये येतो, आणि 20 वर्ष ज्या बापाने तुला तळ हाताच्या फोडासारखं जपलं त्या बापाच्या तोंडावर थक करून थुकून घर सोडून निघून जाताना तुला लाज वाटत नाही का ग पोरी? तुझा बाप पोलीस स्टेशनला असा उभा असतो बघ, आणि जिथं उभा असतो तिथली जमीन अशी अश्रून भिजलेली असते.
आणि असा लाचार होऊन कुत्र्यासारखा, वाघासारखा बाप कुत्र्यासारखा झालेला असतो, वाघासारखा बाप कुत्र्यासारखा झालेला असतो. आणि आणि पोलिसांना म्हणत असतो, साहेब, माझ्या पोरगीला शोधून काढा साहेब. शाळेला म्हणून गेली, कॉलेजला म्हणून गेली आणि 2 दिवस झालं घरीच आली नाही साहेब. साहेब, कसं जगू साहेब? जे पाहुणे कधीच फोन करत नव्हते ते रोज फोन करतायत, कुठे गेली रे तुझी पोरगी, कुठे गेली? काय उत्तर देऊ साहेब? रस्त्यावरून मान उंच करून फिरत होतो, गल्ली बोळातून मान झुकवून फिरतोय साहेब. पोरगीला माझी आठवण येत नसेल का हो? पळून जाताना मी तिला दिसलो नसेल का हो? तिची आई दिसली नसेल का हो? साहेब, शोधून काढा. ए हरामखोर नालायकाना, ए एखादा चॉकलेट काय तुला दिलं, एखादा ड्रेस काय तुला दिला, तुझ्या मोबाईलचा बॅलन्स काय मारला आणि 20 वर्ष ज्या बापानं तुला जपलं त्या बापाच्या तोंडावर थुकून जाताना लाज वाटत नाही का हरामखोर कार्ट्यानं तुम्हाला? ए पोरीना, ए हे बघ, बापाला लाचार करतेस ग, बापाला झुकायला लावतेस पोरी, तुला लाज वाटत नाही का? अशा उरपाट्या काळजाची कशी निघालीस ग? आणि पोलीस ज्या वेळेला तुला पोलीस स्टेशनला उभं करतात त्यावेळेला त्याच बापाकडे बघत म्हणतेस, याला मी ओळखत नाही म्हणतेस आणि या माणसापासून आम्हाला धोकाही म्हणतेस. पोरी, तुला लाज वाटते का ग? हे लहान होतीस, तुझी आई भांडून गेली होती ना तुला टाकून बापाकडे, तेव्हा तुझी शी आणि शू सुद्धा त्या बापानं काढली काय? हे तुला आंघोळ घातली ग, खांद्यावर घेऊन तुला मोर दाखवला, खांद्यावर घेऊन तुला नाचला, तुला शाळेत सोडलं. त्या बापा विरोधात केस दाखल करताना हरामखोर तुला लाज वाटत नाही का ग? हे पोरी, हे हे बघ पोरी, जायचंय ना तुला, जा. बाबासाहेबांनी तुला ताकद दिली, छत्रपतींनी तुला ताकद दिली, त्याचा गैरफायदा घेऊन बापाच्या तोंडावर थुकून चाललेस ना, जा. पण जाता जाता एक काम कर बघ, शेवटचं सांगतो बघ. ए जाता जाता एक काम कर बघ. हे बघ, तुला प्रेम झालंय ना, तुला जगायचं आहे ना, त्या नालायक कुत्रा कोण हरामखोर, कुठला धर्माचा, कुठल्या वंशाचा, त्याच्यावर संस्कार झालेत की नाही? तो मावा खात असतो, तो गांजा पित असतो, दारू पित असतो, तुझ्यापेक्षा वयानं कितीतरी मोठा, तुझ्या शरीराचा फक्त तो उपभोग घेणार आहे, तुला रस्त्यावरती टाकून देणार आहे. त्या हरामखोरासाठी तुला जायचं आहे ना ग, बापाच्या तोंडावर थुकून जा पोरी. पण एक काम कर बघ, जाता जाता 20 वर्ष बापानं तुला खायला घातलंय ना पोरी, ए 20 वर्ष तुला खायला घातलंय ना पोरी, फक्त जाण्याच्या अगोदर बापाला सांग, पप्पा मला माझ्या हातानं तुम्हाला घास भरवायचा आहे पप्पा. ए तुझा बाप आनंदानं उड्या मारल, माझी पोरगी चांगली शानी झाली म्हणल. ए जा स्वयंपाकघरात जा, बापाचा अन्नाचं ताट तयार कर, पण चोरून त्यात विष घाल पोरी, विष घाल ग, विष घाल. विषानं माखलेलं ते ताट बापासमोर घेऊन ये, कारण तुला प्रेम झालंय बघ. तुला जायचंय ना त्या हरामखोरा बरोबर, जा. ए
तो विषाचा घास बापाला चार, तुझ्या डोळ्यात एकच तुझा बाप मरू दे, समाज त्याला जाळू दे. तुझ्या डोळ्यानं तुझ्या बापाची राख एकदाची बघ आणि डोळ्या माघारी मग पोरी निघून जागे, कारण जिवंतपणीच मरण लय वाईट असतंय. तुझ्याशिवाय तुझा बाप कधीच जगू शकणार नाही पोरी, कधीच जगू शकणार नाही. ए पोरी, बापाची परी आहेस ना ग तू, बापाची राणी आहेस ना ग तू, मग त्या बापाच्या तोंडावर थुकून जाणार आहेस का ग पोरी? हे पोरी, आई बापाचं तोंड काळ करून तुला आनंद मिळेल का ग? आणि ज्या हरामखोर